हा बघा, आपण क्षेत्रभेट जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे या शाळेची प्राथमिक शाळेची सहल, क्षेत्रभेट सहल हिवाळी सुट्टीमध्ये, हिवाळी या ऋतूमध्ये डिसेंबरमध्ये इकडं केदारबा मंदिर या परिसरात इकडं क्षेत्रभेट होत आहे. या निमित्तानं सर्व विद्यार्थी इथं उपस्थित आहेत, पहिली ते सातवीपर्यंत, आणि अंगणवाडीचे काही विद्यार्थी इकडे दिसत आहेत. तर आपल्या शाळेतील सर्व शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत. Madam Ubale madam, Pawar madam, Sapkal madam, या ठिकाणी आत्या आहेत, गायकवाड आजी आहेत आणि सर्व विद्यार्थी. आपण या मंदिर परिसरात भेट देत आहोत आणि या परिसरामध्ये पाहिलं तर अत्यंत निसर्गरम्य असं वातावरण आहे. डोंगर तिन्ही बाजूला गिरी शिखराने हा परिसर वेढलेला आहे. शिवाय इकडं पाण्याचं स्रोत हे ओढा आहे. इकडून वरून मोगरवाडी या ठिकाणाहून आलेला हा ओहोळ इकडं पुढं पुढं जात आहे, परंतु ठिकठिकाणी असे तलाव तयार केलेले आहेत. पाझर तलाव म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा हे तत्व अवलंबून डोंगराच्या मध्यभागापासून समतल चरी काढून पाणी अडवून, बरोबर का, पाणी अडवा आणि पाणी जिरवा अशा पद्धतीचं तत्व वापरून इकडं पाणी अडवलेलं आहे. शिवाय या परिसरामध्ये विविध प्रकारची पिकं घेतली जातात. कोणती कोणती पिकं घेतली जातात सांगा. एक खरीप हंगामातील पिकांची नावं सांगा. खरीप हे रब्बी मधलं गहू आहे. हा खरीप हंगाम म्हणजे पावसाळ्यामध्ये. सांगा नावं. ऊस हे बारमाही, तर भात शेती असेल, ज्वारी, भुईमूग नाही का, तर ही शेती इकडे केली जाते. शिवाय रब्बी हंगामात आता सांगा मग, आता सध्या कोणती पिकं चालू आहेत? रब्बी म्हणजे हिवाळ्या या ऋतूमध्ये गहू आहे, हरभरा आहे, जवस आहे, ऊस हे बारमाही आलं. तर ही सर्व पिकं रब्बीमध्ये घेतली जातात आणि बारमाही जे आहे त्यामध्ये मग.